महायुती सरकारनं विधानसभा निवडणुकीच्या काळात शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु महाराष्ट्रात महायुतीची सत्ता येऊन अनेक महिने झाले तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालेली नाही. या महायुती सरकारमधील काही मंत्री कर्जमाफी देण्याचं आश्वासनच दिलं नसल्याचं सांगतायत. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची फसवणूक करून क्रूर चेष्टा करतायत. 3 मार्चपासून सुरू होत असलेल्या विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची तरतूद करावी, तसंच शेतकऱ्यांची अवजारं, औषधं इत्यादींवर लावण्यात आलेला GST रद्द करून अडचणीत असणाऱ्या बळीराजाला दिलासा द्यावा, काजू पिकाला तसंच आंबा कॅनिंगला हमी भाव द्यावा, यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर काँग्रेसनं मोर्चा काढून मागणी केली आहे.
सरकार करत आहे त्याचा निषेध करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. हे सरकार शेतकरी विरोधी आहे. या कालच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांच्यासाठी अनेक आश्वासनं दिली. कर्जमाफीचं महत्त्वाचं आश्वासन या महायुतीने आपल्या जाहीरनाम्यात दिलं होतं, परंतु बहुमताने निवडून आल्यानंतर आता ते कर्जमाफी करण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. किंबहुना त्यांचे मंत्री, महायुती सरकारमधले मंत्री सांगतायत की आम्ही अशा प्रकारचं आश्वासनच दिलं नाही. ही क्रूर चेष्टा शेतकऱ्यांची आहे. म्हणून आम्ही आज इथे महाराष्ट्र सरकारचा निषेध करतोय आणि कर्जमाफीचं जे आश्वासन दिलं होतं ते या कालपासून सुरू झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात ते मंजूर करून कर्जमाफी लवकरात लवकर शेतकऱ्यांना द्यावी अशा प्रकारची आमची मागणी आहे. दुसरी महत्त्वाची मागणी आमची अशी आहे की पीक विमा जो आहे तो पीक विमा दरवर्षी शेतकऱ्यांना वेळेवर दिला जात नाही. त्याचे निकष आहेत, ते निकष असे चुकीचे आहेत की हा विमा जो आहे तो शेतकऱ्यांसाठी आहे की इन्शुरन्स कंपन्यांच्या भल्यासाठी सरकारने सुरू केला आहे, अशा प्रकारची शंका शेतकऱ्यांना येते आणि सर्वसामान्य जनतेला येते. त्यामुळे याचे जे निकष आहेत ते निकष बदलले पाहिजेत. शेतकऱ्यांना वेळेवर विम्याची रक्कम मिळाली पाहिजे. ही विम्याची रक्कम वेळेवर न मिळण्याचं महत्त्वाचं कारण आहे की या विम्या हप्त्यातला जो सहभाग केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा आहे, ते राज्य सरकार आणि केंद्र सरकार वेळेवर हे आपला हप्ता भरत नसल्यामुळे शेतकऱ्यांना हे वेळेवर पैसे मिळत नाही. एका बाजूला शेतकऱ्यांच्या हिताचं काम करणारं सरकार म्हणायचं आणि शेतकऱ्यांच्या विम्याची रक्कमसुद्धा हप्ता जो आहे तो वेळेवर भरायचा नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना वेळेवर विम्याची रक्कम मिळत नाही. असा विरोधाभास, म्हणजे तोंडाने सांगायचं एक आणि करायचं दुसरं, असं शेतकऱ्यांच्या मुळावर उठणारं हे सरकार जे आहे त्या सरकारचा आम्ही इथे निषेध करतो. पूर्वीच्या काँग्रेस सरकारच्या काळामध्ये शेतकरी जे अवजारं वापरतात, औषधं वापरतात त्याच्यावर GST नव्हता. आज GST लावून सरकार हे शेतकऱ्यांना लुटण्याचं काम करतंय. इथे एका बाजूला शेतकऱ्यांना सांगायचं की आम्ही तुमचा सन्मान करतोय, सन्मान निधी देतोय, सन्मान निधी द्यायचा किती आणि लुटायचं किती. खतांचे रेट किती वाढलेले आहेत. पूर्वी खतांवर सबसिडी दिली जायची, आज खतांवर सबसिडी न देता खतांवर GST लावला जातोय. हे फार क्रूरपणे शेतकऱ्यांची निर्दयी चेष्टा केलेली आहे, त्याचा आम्ही इथे निषेध करतोय. त्याचप्रमाणे गेली गेली अनेक वर्ष शेतकऱ्यांची मागणी आहे, काजू पीक शेतकऱ्यांची मागणी आहे की काजूला हमी भाव द्या. तो काजूला हमी भाव न दिल्यामुळे काजू शेतकरी हा फार अडचणी झालेला आहे. त्याचप्रमाणे आंब्याचा सीझन जेव्हा एप्रिल मे मध्ये आंबा मोठ्या प्रमाणावर येतो तेव्हा कॅनिंगला सुरुवात होते, त्या कॅनिंगला सुद्धा हमी भाव द्या अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. ती मागणी या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मांडून त्यासाठी बजेट हे करावं अशी आमची मागणी आहे. त्याच्यानंतर जे शेतकरी वेळेवर कर्ज भरतात त्यांना प्रोत्साहनपर अनुदान देण्याचं महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये जाहीर झालं होतं. ते हे नवीन सरकार महायुतीचं आल्यानंतर आणि पुन्हा 2.5 वर्षानंतर हे पुन्हा बहुमताने आले, परंतु 50,000 रुपये प्रोत्साहनपर निधी जो रेग्युलर कर्ज भरणारे शेतकरी आहेत त्यांना देण्याचं जे मान्य केलं होतं ते अजून दिलं गेलेलं नाही. त्यामुळे शेतकरी विरोधी सरकार जे आहे त्याचा आम्ही इथे निषेध करतोय.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.